बरा करता येईल का, त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ स्पेशल देतोय. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. कारणांचा उहापोह करणारे छान असे घरगुती उपाय सुद्धा तुम्हाला सांगणार आहेत. या उपायाने बऱ्याच लोकांचा सोरायसिस मुळापासून बरा झालेला आहे, कायमस्वरूपी आजार कायमस्वरूपी बरा झाला पाहिजे. आजार हा कायमस्वरूपी बरा झाला पाहिजे कधीही, तर तो उपयोगाचा असतो. आपल्याला आजार बरा होण्यासाठी खास असे उपाय मी नेहमी सांगत असतो. तर आपल्याला आजार पूर्णतः निर्मूलन होण्यासाठी, सोरायसिसचा आजार हा पूर्णतः निर्मूलन होण्यासाठी आपल्याला काय योजना करता येईल त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ देत आहे. तर सोरायसिस हा आजार पूर्णतः बरा होईल का, तर त्याची काही लक्षणे सांगतो, कारणं सांगतो. जी लोक सोरायसिसने ग्रस्त असतात तर ते म्हणतात की आम्हाला काय शाप वगैरे कशाचा कोणाला लागला की आहे. आणि जनरली असं म्हटलं जातं, दोन्ही लोक जे आहे ते सांगतात बघा, सोरायसिस म्हणजे सूर्याचा शाप असं म्हणतात बघा, जुनी लोक म्हणतात. मग या शापाला म्हणजे आपण हिंदू परंपरा पाळणारी माणसं आहोत, प्रत्येक शापाला उशापा असतो. बरं, ह्या उशाप काय आहे याचंही वर्णन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण तुम्ही ऐकून अचंबित व्हाल, सोरायसिसची कारणं ऐकून अचंबित व्हाल. हा सोरायसिस थोडासा त्रासदायक आजार असतो, सोरायसिस जरा जीवघेणा आजार असतो. सोरायसिस ग्रस्त माणसं ही मेंटली थोडंसं डिप्रेशनमध्ये असतात, कारण जर खाज पुष्कळ प्रमाणात असेल, आग पुष्कळ प्रमाणात असेल तर त्रास भयंकर होत असतो. या खाजी, या आगी ज्यांना ज्यांना होतात त्यांना त्रास झालेला पाहून आपल्याला वाईट सुद्धा वाटतं. जर लहानपणापासून सोरायसिस आजार असेल, आपण त्याला अनुवंशिक असं म्हणू शकतो किंवा जन्मजात सोरायसिस आहे असं म्हणू शकतो, तर त्याविषयीची काही ट्रीटमेंट असते, ही ट्रीटमेंट वेगळी असते. जर खाण्यापिण्यातील दोषामुळं आजार झाला तर त्याची जी काही ट्रीटमेंट असते ही ट्रीटमेंट वेगळी असते. त्यामुळे सोरायसिसग्रस्त जे जे काही रुग्ण आहेत त्यांच्यासाठी आशेचा किरण हा व्हिडिओ होऊ शकतो. कारण मी जे काही उपाय तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते उपाय अतिशय उच्च दर्जाचे, अतिशय खास असे उपाय आहेत आणि या उपायानं बऱ्याच लोकांना मस्त रिझल्ट मिळालेले आहेत आणि जे घरगुती उपाय आहेत.
काही खाण्यापिण्याच्या गोष्टी सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ मोठा होणार आहे, त्यामुळे टिकून राहायचं सर्व लोकांनी. टिकून राहिला तर तुम्हाला तुमच्या जे काही मित्रपरिवार आहेत, आप्तेष्ट आहेत, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शंभर टक्के फायद्याचा ठरेल. सुरुवात करतो व्हिडिओला. नमस्कार, मी डॉक्टर विलास जगन्नाथ शिंदे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं हार्दिक स्वागत करतो. यूट्यूब फेसबुकच्या माध्यमातून मी बरेचशा गोष्टी जनमानसांपर्यंत पोहोचलेलो आहे, त्यासाठी तुम्ही मला मोलाची साथ देता, त्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप सारं हार्दिक आभार. सोरायसिस आयुर्वेदामध्ये वर्णन केलेलं आहे का, पहिला प्रश्न विचारलेला आहे. सोरायसिसग्रस्त जे काही प्रश्न विचारले आहेत त्या प्रश्नाला अनुषंगून हा व्हिडिओ मी तुम्हाला देतोय. प्रश्न विचारताय त्या प्रश्नाला अनुषंगून व्हिडिओ देतोय. तुमचे प्रश्न सोरायसिस या ग्रस्ताच्या अनुषंगाने अवश्य मांडावेत अशी मला विनंती करायची आहे. आयुर्वेदामध्ये बघा, कुष्ठ नावाचा आजार सांगितलेला आहे. कुष्ठ, कुष्ठ म्हणजे कोड नव्हे. बऱ्याच लोकांना वाटत असेल की कुष्ठ म्हणजे काय, आयुर्वेदामध्ये काय कोड बिडाचं वर्णन केलेलं आहे काय? कोड म्हणजे बघा, हातपाय असे हे होतात, झडतात, पाय सडतात, कोडाचा आजार म्हणजे आपण लेप्रसी म्हणतो काय, लेप्रसी. लेप्रसी आजार मला वाटतं लेप्रसी खूप निर्मूलन झालेला आहे, खूपच प्रमाण कमी आढळून येतो लेप्रसी. लेप्रसीग्रस्ताला बघा, पूर्वीच्या काळी अतिशय वाईट अवस्था होती. लेप्रसीग्रस्त माणसाला गावाच्या बाहेर ठेवायचे, त्याच्याशी हस्तांदोलन करायचं नाही किंवा त्याला जेवण खाण सगळं म्हणजे पूर्णतः वेगळं, म्हणजे एकदम वाईट वागणूक थोडीशी असायची, कारण तो संसर्गजन्य आजार आहे असे बरेच लोक सांगायचे आणि मग त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा खूप वेगळा होता. आता लेप्रसीग्रस्त माणसं किंवा लेप्रसीग्रस्त रुग्ण म्हणजे खूप कमी सापडतात. तर कुष्ठ म्हणजे लेप्रसी नव्हे. आयुर्वेदामध्ये कुष्ठाचे एकूण तर वीस प्रकार सांगितलेले आहेत. कुष्ठ या आजाराचे एकूण वीस प्रकार सांगितले आहेत. तर अकरा कुष्ठ म्हणजे अकरा कुष्ठ हे महाकुष्ठ सांगितलेले आहेत. अकरा कुष्ठ म्हणजे मोठे कुष्ठ आणि सात कुष्ठ हे लघु कुष्ठ सांगितलेले आहेत, म्हणजे छोटे कुष्ठ. मोठे कुष्ठ आणि लघु कुष्ठ असे सात कुष्ठ सांगितले आहेत. तर या कुष्ठापैकी एक एक प्रकार सांगितलेला आहे, एक कुष्ठ. या वीस प्रकार जे सांगितले आहेत त्याच्यापैकी एक कुष्ठ नावाचा जो काही प्रकार सांगितलेला आहे, ह्या एक कुष्ठामध्ये ज्याचं वर्णन केलेलं आहे की माशाच्या खवला, तुम्ही बघा म्हणजे आयुर्वेदामध्ये जे काही वर्णन केलेलं आहे त्याचं जे काही उदाहरण सांगतो तुम्हाला. माशाचं खवलं म्हणजे मासा तुम्ही बघितला असेल सर्व लोकांनी, माशाची खवलं बघा आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. तर माशाची खवलं जशा पद्धतीने असतात तशाच पद्धतीनं, अगदी तशाच पद्धतीनं ह्या आजाराची रचना असते, म्हणजे खपल्या निघतात बघा, खपल्या निघतात, खाज भयंकर असते. या सोरायसिसग्रस्त लोकांच्या मध्ये ज्या काही खाजा असतात त्या खाजा भयंकर असतात, अशा चकत्या चकत्या असतात बघा. म्हणजे आजारात समजा ह्या ठिकाणी समजा कुष्ठ प्रकार आहे तर अशा चकत्या चकत्या निघतात बघा, अशा गोल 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 अशा असतात. आणि आपण कोंडा म्हणतो बघा, कोंडा असा असा समजा ह्या ठिकाणी समजा हे असेल तर वाढत वाढत जातं आणि कोंडा निघतो. हा कोंडा हा त्रासदायक असतो. या कोंड्याला खाज असते, या कोंड्याला आग असते आणि खाजून जखम करणे आपल्याला एक मराठीमध्ये म्हण आहे, तर त्याचा प्रत्यय आपल्याला या ठिकाणी येत असतो. तर एक कुष्ठ म्हणजे सोरायसिस ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी. जन्मजात अनुवंशिक सुद्धा सोरायसिस असतो. अनुवंशिक सोरायसिसमध्ये जिभेला सुद्धा सोरायसिस असतो, असे रुग्ण आम्ही बघितलेले आहेत. शौचाच्या जागेला जर सोरायसिस असेल, संडासच्या जागेला, तर त्याचा त्रास महाभयंकर असतो. शौचाच्या जागेला सोरायसिस त्रास असेल तर तो त्रास महाभयंकर असतो. त्वचेला जो काय सोरायसिस असेल त्याचा त्रास सुद्धा महाभयंकर असतो. तर याची कारणं आपण या ठिकाणी बघू. पूर्वजन्म पूर्वकर्म असं शास्त्रामध्ये वर्णन केलेलं आहे. पूर्वजन्म पूर्वकर्म, पूर्वी जर तुम्ही वाईट कृत्य केले असेल, वाईट कर्म केले असेल तर सोरायसिस होतं असं पूर्वीच्या काळी म्हटलं जायचं. आता हे मानणं न मानणं हा प्रत्येकाचे विचार असतात, परंतु ज्या काही गोष्टी असतात त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे गरजेचं आहे. तर पूर्वजन्म किंवा पूर्वाचरण आपण असं म्हणतो बघा, पूर्वाचरण म्हणजे पूर्वीच्या काळी तुम्ही मागच्या जन्मी जर वाईट कृत्य केलं असेल, पाऊस चालू झालेला आहे त्यामुळे आवाज येतोय का सांगा. मागच्या जन्मी जर तुम्ही वाईट कृत्य केलं असेल तर ह्या जन्मी ते भोगावं लागतं असं हिंदू धर्मशास्त्रात वर्णन केलं. आता हा वादाचा विषय आहे, काही लोकांना तो पटेल, काही लोकांना तो पटणार नाही. प्रत्येकाचे वैयक्तिक विचार. आम्ही तुम्हाला हे जे काही विचार आहेत हे विचार लादत नाहीत, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. कारण कसं असतं, आधुनिकीकरणाच्या या युगामध्ये आपली मतं दुसऱ्यावरती लादणं हे काही योग्य नाही. मतं ही लादता कामा नये, मतं ही लादता कामा नये. तुम्ही आंबट, तिखट, खारट, मसालेदार पदार्थ जर आहारामध्ये पुष्कळ प्रमाणात असतील, जर तिखट पदार्थ, मसालेदार पदार्थ याचा जर तुम्ही जास्तीत जास्त वापर करत असाल तर तुम्हाला सोरायसिस जो होतो त्याची संप्राप्ती अशी आहे.
संप्राप्ती सांगणं गरजेचं असतं. का होतो? तर तिखट वस्तू, खारट वस्तू, आंबट वस्तू, लोणची, पापड, दही, ताक हे खाल्ल्यामुळं होतं काय की आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढते, आपल्या शरीरामध्ये रक्तामध्ये उष्णता वाढते, रक्तामध्ये क्लेदता वाढते, रक्तामध्ये घनता वाढते, रक्तामध्ये जडता वाढते आणि जडता, घनता, क्लेदता वाढल्यामुळं रक्त हे सर्वव्यापी आहे, हे सर्व लोकांना मान्य आहे. त्यामुळं खाज हा प्रकार जास्त प्रमाणात होतो, कफाचा वापर जास्त झाल्यामुळं. वाताचा जर जास्त असेल तर तो सर्व व्यापी पसरतो आणि खाज हे लक्षण अतिशय प्रमाणात या सोरायसिसमध्ये दिसून येतं. सोरायसिस त्रास बरा होऊ शकतो का? होय, सोरायसिस त्रास हा बरा होऊ शकतो. जर तो अनुवंशिक असेल तर तो आपल्याला त्याची लक्षणे मात्र कमी प्रमाणात करता येतात. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. ही गोष्ट सगळ्या लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. सोरायसिस त्रासाचं एक कारण आम्ही असं अभ्यासलं की जे लोक रात्री जागरण जास्त करतात, रात्री जागरण करणारे जे काही मंडळी आहेत तर त्यांना सोरायसिस त्रास हा जास्त प्रमाणात झालेला आम्ही पाहिलेला आहे. आणि सोरायसिस हा पोलीस वर्ग ज्यांना जागरण करायला लागतं, रात्रपाळीचे कामगार जे असतात त्यांना जागरण करायला लागतं, जेव्हा ड्युटी वर्कर असतात किंवा जे वॉचमन मंडळी असतात त्यांना जर हा त्वचा विकार झाला तर तो बरा व्हायला त्रासदायक असतो. कारण भूतलावर असा नियम आहे की रात्री झोपा, दिवसा जागा. तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध गेलात तर निसर्गाच्या विरुद्ध गेलात तर तुम्हाला शंभर टक्के त्रास हा होत असतो. निसर्गाच्या विरुद्ध आपण गेलात तर तुम्हाला टक्का टोनपा शंभर टक्के मिळत असतो. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. रात्री जागरण केलं तर वात वाढतो आणि वात वाढल्यामुळे सुद्धा सोरायसिस होतो. रात्री जागरण केलं तर दिवसा झोप, शेवटी माणसाला बघा मी काय तुम्ही काय, आपल्या सर्व लोकांना झोप पाहिजे आणि झोप नसेल तर दिवसा रात्री जर आपण जागरण केलं तर दिवसा झोपतो माणूस, मग कफ वाढतो. संप्राप्ती कशी असते बघा, वात वाढला, कफ वाढला, सोरायसिस आजार हा वाढतो. मग अशा लोकांना उपचार देताना तुम्ही रात्री जागरण करत असाल तर रात्री जागरण करण्याची ड्युटी बदला असं सांगावं लागतं. ही ड्युटी बदलली तर तुमचा त्रास हा कमी होतो. तुमचा त्रासाची जी काही लक्षणे असतात ती लक्षणं आपोआप पूर्वतयारीवरती यायला लागतात. तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील, त्वचा विकाराचा विषय चालवलेला आहे, त्या विषयाच्या अनुषंगाने तुम्ही तुमच्या कमेंट मांडा अशी मला सर्व लोकांना विनंती वजा सूचना करायची आहे. आता बघा, काही कंपन्या, आता आमच्या भाग सगळा मी ज्या ठिकाणी राहत आहे त्या ठिकाणी सर्व भाग हा कंपनी भाग आहे, म्हणजे इंडस्ट्रियल एरिया आहे. तर इंडस्ट्रियल एरियामध्ये जे काही वेगवेगळे रासायनिक पदार्थ सोडले जातात त्याचा सुद्धा त्रास होऊ शकतो. आता मुलबाळ नाही अशी समस्या घेऊन आमच्याकडे एक रुग्ण आला होता. त्यावेळेला कुठलं केमिकलचा वापर तुमच्या कंपनीमध्ये कुठल्या केमिकलचा संपर्क होतो असं ज्यावेळेला विचारलं त्यावेळेला मग त्यांनी असं सांगितलं त्यांना, बाबा तू कंपनी सोड किंवा जॉब किंवा दुसरं काहीतरी विभागात जा, अशी त्यांना सूचना आम्ही केली. सूचना केली, त्यांनी पाळली, औषधोपचार चालू केले आणि त्यांना म्हणजे समस्या होती मूल जन्माला नाही ना, म्हणजे बाळ होत नव्हतं, तर समस्येचं निराकरण झालं. आयुर्वेदामध्ये निदान परिवर्जनम सांगितलेलं आहे, आयुर्वेदामध्ये हेतू परिवर्जनम सांगितलेलं आहे. निदान हेतू म्हणजे ज्या कारणामुळं जर माझा गुडघा दुखतोय बघा, गुडघा दुखतोय आणि या गुडघा दुखण्यामागं जर मी वातुळ पदार्थाचं सेवन हे कारण असेल, म्हणजे मला शिळ पदार्थ आवडत असेल, शिळ पदार्थ हे विशेषतः स्त्रिया या खूप मोठ्या प्रमाणात सहन म्हणजे वापर करतात. शिळा एखादा चपाती म्हणा किंवा भात परतून खाणे हा प्रकार आपल्या सर्व लोकांना माहिती असेल. भात परतून खाणे, शिळं पाकं खाणं याचा परिणाम हा पचनक्रियेवरती थेट होतो आणि पचनक्रियेवरती थेट झाल्यामुळं वात वाढतो, वात वाढतो, पोटात गॅसेस होतात, वेगवेगळ्या समस्या होतात. त्यामुळं ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. विषाणू वायूचा संपर्क जर आला अतिप्रमाणात तर सोरायसिसचा त्रास हा वाढताना दिसतो. त्यामुळे विषारी वायूचा संपर्क येत असेल ज्याला ज्यांना त्यांनी तो टाळावा, ड्युटी दुसरीकडे बदलून घ्यावी किंवा ती नोकरी सोडावी. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी, आता विषारी वायू कुठले तर आपल्या सर्व लोकांना माहिती आहेत, त्याच्या खोलामध्ये मी काय जात नाही. म्हणजे कुठले विषारी वायू असतात, कुठले चांगले वायू असतात, शेवटी चेक कसं असतं, जे जे काही केमिकल असतात ते केमिकलचा आपल्याला शरीरामध्ये थोडा फार प्रमाणात संपर्क आला तर त्याचे दुष्परिणाम हे होतच राहतात. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. सोरायसिसचे रुग्ण आम्ही ज्यावेळेला पाहतो त्यावेळेला एक कॉमन असं दिसून आलं की अतिविचार करणारी जे काही मंडळी आहेत, खूप विचार करतात बघा. आताच्या काळात विचार करणं म्हणजे खूप विचार करतात लोक. अतिशय विचार करणं हे काय चांगलं लक्षण नाही.
बारीक बारीक गोष्टीमध्ये तुम्ही जर विचार करत बसलात तर अवघड आहे. जीवनामध्ये बऱ्याच समस्या बऱ्याच लोकांच्या येत असतात. जीवनामध्ये ताणतणाव, सुखदुःखाचे प्रसंग आपल्या सर्व लोकांच्या आयुष्यात येत असतात. सुखाच्या प्रसंगी धीराने काम करणं, दुःखाच्या प्रसंगी मन स्थिर ठेवणं, एवढं जरी केलं तरी सुद्धा आयुष्य निभावून जातं. प्रत्येकाला जमतं असं नाही. माणसं खूप डिप्रेशन खाली, नैराश्यग्रस्त खाली जगत असतात, एकदम ताणतणाव घेत असतात, एकदम टेन्शन घेत असतात. तर लोक हो, या व्हिडिओच्या अनुषंगाने माझं तुम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे, तुम्ही ताणतणावग्रस्त, चिंताग्रस्त जीवन जगू नका. आपल्या म्हणजे आमच्या वारकरी संप्रदायामध्ये सांगितलेलं आहे की चिंता करतो विश्वाची, असा जो काय भाव असतो हा भाव दुःखाचा आहे. तुम्ही बरेच बरेच बारीक बारीक गोष्टीत माणसं खूप चिंता करतात. चिंता ही तुमच्या शरीराची चिता ही जवळ करत असते, त्यामुळे चिंता ही टाळावी असं मला सर्व लोकांना एक आव्हान आहे. अतिप्रमाणात टेन्शन घेणं, अतिशय विचार करणं हे वाईट आहे. त्यामुळं अतिविचार करू नका. अतिविचारामुळे सोरायसिस झाला असेल किंवा कुठल्याही प्रकारचा त्वचा विकार झाला तर अतिविचार टाळा, तर तुम्ही लवकरात लवकर बरे व्हाल. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. ब बघा, बऱ्याच लोकांचं पोट नीट साफ होत नाही. पोटाच्या तक्रारी बऱ्याच लोकांना असतात. त्या पोटाच्या तक्रारी मागं ग्रहणी आजार आहे का हे पाहावं लागतं. ग्रहणी ग्रहणी या आजारामध्ये होतं काय की काही वेळेला संडासला पातळ होते, काही वेळेला संडासला घट्ट होते, काही वेळेला संडासला होतच नाही, काही वेळेला जुलाबच लागतात. जर तो ग्रहणी आजार असेल तर तुम्हाला जो काही स्किनचा कुठल्याही प्रकारचा आजार झाला असेल तो बरा व्हायला अडचण येतो. तुम्हाला जर पोटामध्ये वारंवार जंत होत असतील वारंवार जंत होत असतील तर तुमचा स्किनचा आजार बरा व्हायला वेळ लागतो. त्यामुळे ॲलोपॅथिक डॉक्टरांकडे ज्यावेळेला त्वचा विकाराची ट्रीटमेंट घेतात बरेच रुग्ण, त्यावेळेला अल्बेंडेझॉल अल्बेंडेझॉल मेबेंडेझॉल अशा ज्या काही गोळ्या असतात जंताच्या, जंत निर्मूलन करण्याचा एक गोळ्या या ठराविक डोस दिले जातात बघा. म्हणजे कुठल्याही ॲलोपॅथिक डॉक्टर गेला तुम्ही त्वचा विकारासाठी तर जंत पोटात आहेत असं गृहीत धरून औषधोपचार केले जातात. म्हणजे तुम्हाला या गोष्टीची कल्पना सुद्धा असेल. त्यामुळं जंताचा विचार हा करावाच लागतो, कारण हे जंत आपलं अंतरंग आहे ते पोखरत असतात आणि आपला आजार पण वाढवत असतात. ती गोष्ट लक्षात घेणं गरजेचं असतं. आता पोट साफ नाही, पोट साफ नाही. आता काही लोकांची अशी अवस्था असते, सोरायसिसचे ज्यावेळेला आम्ही रुग्ण पाहतो, दोन दोन तीन तीन चार चार दिवस त्यांना संडासला होत नाही. जेवण तर जातंय, भूक तर लागते, खाल्लेलं पचतंय, पण तरी पोट साफ होत नाही. आता पोट साफ होत नाही, संडासला खडा होतोय, संडासला शौचाला जाताना असे कुंथावा लागतंय, तुकडे तुकडे पडतायत, कळ मारते, हे जे काही लक्षण आहे यानं होतं काय की पोटामध्ये गॅसेस होतात, पोटात उष्णता वाढते, ती रक्तात जाते, रक्तात गेले की मग सोरायसिस त्रास हा वाढत जातो. तर हा विकार असणाऱ्या लोकांनी पोट साफ व्हायची ट्रीटमेंट घेतली पाहिजे. एक उपाय सांगतो, पोट साफ होण्यासाठी एकदम साधा सिंपल उपाय, याच्यासारखा साधा सोपा उपाय तुम्हाला कोणीही सांगणार नाही पोट साफ होण्यासाठी. एक साधा सोपा उपाय सांगतो तुम्हाला. अशा लोकांनी ज्यांना सोरायसिसचा त्रास आहे किंवा पोट नीट साफ होत नाही, अशा लोकांनी मनुक्याचा वापर करून घ्यावा. काळ्या मनुकाचा. काळ्या मनुकाचा वापर काय असतो, तर मनुका घ्याव्यात साधारण वीस, पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास आपल्या कोट्याचा अंदाज घेऊन एक कप गरम पाण्यात टाकायच्या, एक किंवा दीड कप गरम पाण्यात टाकायच्या. टाकल्यात नंतर चांगल्या पद्धतीने ते कोळायच्या. गार झाल्या की मनुके वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास आपल्या अनुषंगाने, म्हणजे समजा जर जुलाब होत असेल, काही लोकांना चाळीस मनुके आले तरी जुलाब होतात, तर त्यांनी प्रमाण कमी ठेवायचं. काही लोकांना पन्नास मनुके खाल्ले तरी जुलाब होत नाही, त्यांनी प्रमाण वाढवायचं. म्हणजे ऐंशी, नव्वद, शंभर मनुके तुम्ही खाऊ शकता, त्याच्यावरती नको. म्हणजे सकाळ संध्याकाळ असं एकाच वेळेला नाही, दिवसाला ऐंशी, नव्वद, शंभर मनुके तुम्ही खाऊ शकता. तर ते मनुके जर तुम्ही खाताय, द्राक्ष हे म्हणजे द्राक्ष आपण सेवन करतो, हे द्राक्ष हे तुमचं पोट साफ चांगल्या पद्धतीने करतं. द्राक्ष हे रक्त वाढवतं. द्राक्ष तुमचं म्हणजे अन्न व स्रोतसावरती छान पद्धतीने काम करतं, पक्वाशयावरती छान पद्धतीने काम करतं, तुमच्या लिव्हरवर सुद्धा काम खूप छान पद्धतीने करतं. तुम्हाला ज्यांना ह्याचा त्रास आहे, लिव्हरचे त्रास आहेत, कावीळ आहे, बिलिरुबिन काउंट वाढलेला आहे, त्यांनी सुद्धा अशा पद्धतीने मनुक्याचा प्रयोग करून घ्या. ज्यांना कावीळचा त्रास आहे त्यांनी मनुके तुपावरती थोडंसं फ्राय करायचं आणि त्यात थोडंसं सैंधव मीठ टाकून जर चावून चावून खातात तर तोंडाला चांगली चव लागते, भूक छान पद्धतीने लागते, खाल्लेलं पचतं, खाल्लेलं जिरतं आणि पोट साफ चांगले होतं. आणि सोरायसिस या विकारावरती मनुक्याचा वापर करून घ्यावा, इतका जबरदस्त आहे, इतका खास असा उपाय आहे. तर हा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या अशी मला विनंती वजा सूचना आपल्या सर्व लोकांना करायची आहे. आता मानसिक टेन्शन कमी हो झालं तर सोरायसिस आजार बरा होतो, हे मगाशीच आपल्या सर्व लोकांना सांगितलेलं आहे. तुमच्या आहारामध्ये आता विशेषतः जर स्त्रियांना सोरायसिस आजार असेल तर एक लक्षण असं दिसून येतं की स्त्रियांना सोरायसिस आजार असेल तर त्यांच्या आहारामध्ये त्यांच्या आहारामध्ये जास्तीत जास्त पदार्थ हे लोणचीचे असतात, जास्तीत जास्त पदार्थ हे पापडाचे असतात किंवा बाहेरचं जे असतं, बाहेरचे पदार्थ तुम्ही म्हणाल तर जे आवडतात लोकांना, म्हणजे विशेषतः स्त्रियांना चटक मटक जर भेळ असते ती आवडते. तुम्ही बारीक शेव भाजी बऱ्याच स्त्रियांना आवडते, पाणीपुरी बऱ्याच स्त्रियांना आवडते, चाट मसाला बऱ्याच स्त्रियांना आवडतो, चमचमीत पदार्थ, आंबट पदार्थ हे बऱ्याच लोकांना, बऱ्याच स्त्रियांना आवडतात. तर स्त्रियांना तो आजार पीसीओडीचे सुद्धा हे कारण आहे हे सांगितलं तर आश्चर्य वाटेल बऱ्याच लोकांना. चमचमीत पदार्थ जर खात असतील तर तो चमचमीत पदार्थ टाळावेत असं मला सर्व लोकांना सांगायचं आहे. चमचमीत पदार्थ केल्या खाल्ल्यामुळं पिल्यामुळं त्रास होत असतात. तर आता सोरायसिस त्रास हा कमी करण्यासाठी, लक्षणे कमी करण्यासाठी तुम्हाला मी उपाय या व्हिडिओमध्ये सांगत आहे. उपाय नीट पाहावेत, उपाय नीट काळजीपूर्वक पाहावेत. खाज भयंकर असेल, खाज भयंकर असेल, आग भयंकर असेल तर हा उपाय करायचा. केसांमध्ये जर कोंडा असेल, केसांमध्ये सोरायसिस असेल तर सांगितलेला उपाय करून घ्या. त्वचा विकारावरती जर सोरायसिस असेल तर सांगितलेला उपाय करून घ्या. केसांमध्ये जर कोंडा असेल तर ह्या चूर्णाचा वापर करून तुम्ही सोरायसिस त्रास कमी करू शकता. आवळा चूर्ण घ्या पन्नास ग्रॅम, नागरमोथा चूर्ण घ्या, नीट जाणीव करून घ्या, नीट लक्षात घ्या. आवळा चूर्ण पन्नास ग्रॅम, नागरमोथा पन्नास ग्रॅम, बाबूची पाच ग्रॅम, कपूर कचरी पन्नास ग्रॅम, नागरमोथा पन्नास ग्रॅम. तर अशा पद्धतीने तुम्ही घ्यायचं. एक दोन तांब्यामध्ये साधारण एक चार चमचे टाकायचं. दोन तांब्याचा साधारण एक तांब्याभर उकळून, म्हणजे दोन तांब्याचा एक तांब्या शिल्लक राहायला पाहिजे, उकळून गाळून तुम्ही त्याने जर केस धुताय तर तुमच्या केसांमधील कोंडा, तुमच्या केसांमधील उवा, तुमच्या केसांमधील लिखा असतील किंवा तुमच्या त्वचा केसांमध्ये खरूज असेल, तुमच्या केसांमध्ये खवडं असतात, खवडं खवडा आजार माहिती आहे तुला, जखमा होतात आणि मग तो काळपट काळपट सगळं साचत राहतं. खवडा असेल तर ते खवडं, खाजा, सोरायसिसमध्ये स्काल्प निघणं, कोंडा निघणं हा प्रकार बऱ्याच लोक बऱ्याच जणांच्या बाबतीत होतो. ते सर्व त्रास हे चुटकीसारखे कमी होऊन जातात. आता त्वचावरती, स्किनवरती जर सोरायसिस असेल तर त्यासाठी तुम्हाला मी एक मलम या ठिकाणी सांगू इच्छितो. हे मलम अतिशय उच्च दर्जाचं आहे. हे मलम ज्या ज्या लोकांनी वापरले त्यांना अतिशय छान पद्धतीने फायदा झालेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत शेअर करा अशी मला विनंती सर्व लोकांना करायची आहे. तर काय आहे मलम काय आहे, तर बाजारामध्ये शतधौत घृत हा काय प्रकार आहे. शत म्हणजे शंभर, धौत म्हणजे धुतलेलं, घृत, तर शतधौत घृत तांब्याच्या परातीमध्ये तूप टाकून पाणी टाकून ते शंभर वेळा धुतलं जातं. तर त्या शतधौत घृत असं म्हणण्याची पद्धत आहे, परंपरा आहे. हे शतधौत घृत तुम्ही साधारण एक दोन चमचे घ्या. कडुनिंबाच्या पानाची पावडर पाव चमचा त्याच्यामध्ये टाका, ज्येष्ठमध पावडर पाव चमचा टाका, रक्तचंदन पावडर चमचा टाका. चंदनाची पावडर म्हणजे ती पांढऱ्या चंदनाची मिळू दे किंवा रक्तचंदना लाल चंदनाची मिळू दे, त्यात मिक्स करायचं आणि घोटायचं. आणि घोटून तुम्ही जर लावताय तर तुम्हाला सोरायसिसवरती अतिशय छान पद्धतीने फायदा होत असतो. हाचा रिझल्ट पाहून बघावा इतका श्रेष्ठ आहे. मस्त असे रिझल्ट याच्या सोरायसिसचे मिळत असतात. तर हा लावायचा जो काही प्रकार आहे हा प्रकार सर्वांनी अवश्य करून घ्यावा असं मला सर्व लोकांना सांगायचं आहे. त्वचा विकारावरती, स्किन विकारावरती सोरायसिसचा वापर करण्यासाठी याचा वापर तुम्ही सर्व लोकांनी करून घ्या अशी विनंती मला सर्व लोकांना करायची आहे. एक उपाय तुम्हाला सोरायसिसचा त्रास कमी करण्यासाठी या ठिकाणी सांगत आहे. तुम्ही जर अळणी जेवण केलं, अळणी अळणी जेवण आपल्या सर्व लोकांना माहिती आहे का हो? पूर्वीच्या काळी जे काही वैद्यबुवा असायचे बघा, पूर्वीच्या काळी त्यांचे कडक नियम असायचे, कडक नियम नियम कडक असे की नियम कडक असे की तुम्ही सर्व लोकांनी की जो आहार करताय तो आहार अळणी पाहिजे, मग त्याच्यामध्ये मीठ कसलंच नाही पाहिजे. हा अळणी जेवण जरी केलं तरी तुमचा सोरायसिसचा त्रास कमी होऊन जाईल. आता या ठिकाणी पाऊस भयंकर आले, त्यामुळे मी या ठिकाणी व्हिडिओ आटपता घेत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहण्यासाठी भेटत राहण्याची.